आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापूर तहसील कार्यालयामार्फत राष्ट्रीय मतदार नोंदणी दिन भरीव कार्यक्रमाने साजरा. जनजागृती स्पर्धेमधील यशस्वी विद्यार्थ्यांचा केला सन्मान. पंधरावा राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्ताने कर्जत विधानसभा मतदारसंघातील खालापूर तहसील कार्यालयात मतदार नोंदणी दिनाच्या निमित्ताने तरुणाईमध्ये मतदार नोंदणीची जनजागृती व्हावी यासाठी शालेय विद्यार्थी वर्गामार्फत विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली आहे. या निमित्ताने शाळा महाविद्यालयात विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत उत्कृष्ट नवमतदारांमध्ये महत्त्व पटेल अशा प्रकारे लिखाण व मांडणी केल्याने या स्पर्धेत यशस्वी विद्यार्थी वर्गाचा गौरव सोहळा खालापूर तहसील कार्यालयाच्या सर नेताजी पालकर सभागृहात पार पडला. यावेळी विद्यार्थी व बूथ लेवल अधिकारी व शिक्षकांना प्रमाणपत्र व व गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला.
राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त खालापूर तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले होते, जेणेकरून नवमतदार ज्यांची अठरा वर्ष पूर्ण होत आहेत किंवा झालेली आहेत अशा मतदारांची नोंदणी करण्यासाठी विविध कॉलेजेसमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या पुरस्कारांचं वितरण आज पंचवीस जानेवारी या मतदार राष्ट्रीय मतदार दिनाच्या दिवशी तहसीलदार कार्यालय खालापूर यांच्या वतीनं करण्यात आलं. बी एल ओ ज्यांनी ही मतदार नोंदणी यशस्वी करण्यासाठी आणि मतदार यादीमध्ये नवयुवकांचं नवमतदारांचं पर्सेंटेज वाढवण्यासाठी प्रयत्न केलं, अशा बी एल ओंचं सुद्धा आम्ही या ठिकाणी आज सत्कार केलेला आहे. मी या आज या राष्ट्रीय दिनी खालापूर तालुक्यातील नवीन मतदार ज्यांची अठरा वर्ष पूर्ण होत आहेत किंवा झालेली आहेत त्या सर्वांना मी आवाहन करतो की त्यांनी आपल्या बी एल ओंशी संपर्क करून किंवा तहसीलदार कार्यालयाशी संपर्क करून आपले नाव
याप्रसंगी तहसीलदार अभय चव्हाण, गटशिक्षणाधिकारी कैलास चोरमोळे तसेच नायब तहसीलदार निवडणूक विभाग दशरथ भोईर, सहाय्यक पोलीस निरीक्षक खालापूर विश्वनिकेतनच्या हिना जैन, जनता विद्यालयाचे शिक्षक धर्मेंद्र म्हात्रे, सह्याद्री विद्यालयाचे जी डी मोरे तसेच I T I विभाग खालापूरचे व्ही एम पाटील, स्वामी विवेकानंद हायस्कूलचे मुख्याध्यापक एस एस आर पाटील आदी मान्यवर, बूथ लेवल अधिकारी, शिक्षक व पारितोषिकांचे मानकरी ठरलेले विद्यार्थी उपस्थित होते. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मतदार नोंदणी दिन म्हणून घोषित करण्यात आलं असून त्यामुळे नऊ मतदारांनी लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा अधिकार प्राप्त करून घेण्यासाठी मतदार यादीत नाव नोंदणी करावी यासाठी खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण व निवडणूक विभाग खालापूर दशरथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या सहभागाने खालापूर गावात रॅली काढण्यात आली. तसेच वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या.
यामध्ये वि विश्वनिकेतन विद्यालय कुंभ कुंभिवली, जनता विद्यालय खोपोली तसेच सह्याद्री विद्यालय Shilphata, I T I Khalapur, Swami Vivekananda Khalapur high school, Netaji Palkar Chowk अशा शाळेतील एकूण साठ विद्यार्थ्यांना भाग घेतला. यात उत्कृष्ट लिखाण व चित्रकला, रांगोळीची मांडणी करून नऊ मतदारांना आपले नाव नोंदणी किती महत्त्वाचे आहे असा संदेश देत जनजागृती केल्याने या विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा पार पडला. यावेळी प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी लोकशाही व निष्ठा या संदर्भात शपथ घेण्यात आली. तसेच लोकशाही मजबूत करण्यासाठी नऊ मतदार बंधू भगिनींना नाव नोंदणी करण्याचे आवाहन तहसीलदार अभय चव्हाण यांनी केले आहे.